गाव मास गाव मास तू रावल गाव मास, काळजात जपलेल जिव्हाळ्यात लपलेल. दूरदेशी आलो सोडून सुख रांजण, मायेच गोंदण सुख दुखात नांदण. गावच अंगण जिथं टिपूर चांदण, मायेच कोंदण सुख दुखात नांदण.
हा बघा मित्रांनो, आमचा नॅशनल एक्सप्रेस हायवे.
गावच अंगण जिथं टिपूर चांदण.
याच्यामुळे मला गाडी चालवायला आवडतं. <laughs> हा, मग तेच तर भंडा आहे ना भाई. हा.
शरणागत मी आलो गणेशा, शरणागत मी आलो गणेशा, नमलो तुझिया पायी. कृपादान मज देई देवा, होऊनी माझी आई.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो कृपाळा, गजानना गणराया. प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो.
प्रथम तुला वंदितो कृपाळा, प्रथम तुला वंदितो. विघ्न विनाशक गुणिजन पालक, विघ्न विनाशक गुणिजन पालक, दुरित तिमिरहारका, दुरित तिमिरहारका, हारका.
सुखकारक तू दुःख विदारक, सुखकारक तू दुःख विदारक, तूच तुझ्या सारखा. वक्रतुंड ब्रह्मांड नायका, वक्रतुंड ब्रह्मांड नायका, विनायका प्रभुराया.
प्रथम तुला वंदितो कृपाळा.
हाय गाईज, आमचा घरचा बाप्पा, देव बाप्पा. आणि मी आता तुम्हाला घेऊन जातोय. आमची तयारी चालली बघा पूजेची तिकडे. बघा, आमची तयारी चालली इकडे गणपती बाप्पाची. आमची आमची गावची वयस्कर मंडळी मित्रांनो,
देई मज प्रेम सर्व काळ, देई प्रेम.
सगळी तयारी चालू आहे. हे आमचे मंडळाचे कार्यकर्ते आणि हे आमचे आचारी दादा. नेहमी आम्हाला गणपती बाप्पाचा प्रसाद.
गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड तुझे रूप.
अरे भर पावसात मुंबईकर.
हे बघा आमचं तरुण मंडळ इथं उडी मारायला तयार आहे. इकडे इकडे हे बघा, इकडे बाप्पा आहेत आमच्यात. आम्ही विसर्जनाला विहिरीवाल्याला इकडे महिला मंडळ उभा आहे आणि इकडे सगळे गावकरी उभा आहेत सगळ्यांचा प्रसाद घेण्यासाठी. हे बघा इकडे आता आमच्या गणी मंडळाचा देखील गणपती आहे आणि इकडे सगळं मंडळ आहे हे. आणि ही बघा इकडे इकडे उभे आहेत सगळे सगळे आता इकडे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया
गणपती बाप्पा
मोरया. हे बघा इकडे पाऊस पडत आहे बारीक बारीक.
मजबूत आहे नाही?
आणि आमची विहीर आहे विसर्जनाची ही, ही बघा एवढी मोठी विहीर आहे आमची.